आता सविस्तर बातम्या. चंद्रपूर जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीकरिता तेरा ऑक्टोबर सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनात जिल्हा परिषदेच्या छप्पन्न गटांसाठी आरक्षण सोडत काढण्यात आली. यात अनुसूचित जाती प्रवर्गातील आठ पैकी चार, जमाती प्रवर्गातील तेरा पैकी सात, मागासवर्ग प्रवर्गातील पंधरा पैकी आठ आणि सर्वसाधारण प्रवर्गातून वीस पैकी नऊ अशा एकूण छप्पन्न पैकी अठ्ठावीस जागा महिलांसाठी राखीव करण्यात आल्या आहे. विशेष म्हणजे चंद्रपूर जिल्हा परिषद अध्यक्षपद अनुसूचित जाती महिला राखीव असल्याने ही संधी गोंडपिपरी, चंद्रपूर, चिमूर व राजुरा तालुक्यातील निवडून येणाऱ्या महिलेला मिळणार आहे. आजच्या आरक्षण सोडतीतून पुन्हा एकदा महिलांचे वर्चस्व असून अनेक प्रस्थापितांच्या वर्चस्वाला आरक्षणाचा फटका बसला आहे. यामुळे अनेक इच्छुकांचे मिनी मंत्रालयात निवडून येण्याची मनसुबे धुळीस मिळाले आहे.